नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची. आठवणीतल्या कविता या सदरामध्ये कविवर्य कुसुमाग्रजांची कणा नावाची कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. विष्णू वामन शिरवाडकर या नावांनी त्यांनी लेखन केलेलं आहे आणि कुसुम या धाकट्या बहिणीचे अग्रज म्हणून कुसुमाग्रज या टोपण नावांनी त्यांनी काव्यलेखन केलेलं दिसतं. वि. स. खांडेकरांच्या नंतर मराठीला दुसरं ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून देणारे विष्णू वामन शिरवाडकर अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार आणि समीक्षक अशा विविधांगी लेखनातून त्यांनी साहित्य विश्व समृद्ध केलेलं आहे. कविवर्य कुसुमाग्रजांची कणा ही कविता माझ्या खूप जवळची आहे. आई वडिलांच्या नंतर गुरु किंवा शिक्षक हेच आपल्याला मार्गदर्शन करत असतात आणि पाठीवरती प्रेमानं थोपटून लढ म्हणण्याचं सामर्थ्यसुद्धा त्यांच्या ठाईच असतं. या गोष्टीची जाणीव करून देणारी कणा ही कविता. कवितेचं शीर्षक आहे कणा. कवी आहेत कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. कविता कणा, कवी कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. माझ्या आवडीची कणा नावाची कविता मी आपल्यासमोर सादर केली. आपल्या आवडीची अशीच एखादी कविता जी मी सादर करावी असं आपल्याला वाटतं ती मला जरूर कळवा. तुमच्या नावाचा उल्लेख करून तुमच्या आवडीची कविता मी नक्कीच सादर करेन. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.